युट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपला परिचय सांगा पहिला.
माझं नाव कल्पेश मसे, उकरुल,
कुठून आले?
कर्जतवरून.
आता कोणते महादेवाचे नंदी घेऊन आलेत तुम्ही?
आम्ही टेस्टर आणलाय, लक्ष आणलाय, जपान.
ओके. अ, शर्यत जमले का?
हा, टेस्टरची गाडी जमली ना आता.
ओके. अ, मी बघतो आता टेस्टर आपला घाटावर आलेला आहे, तर घाटावर काय मैदान वगैरे?
घाटावर आता सलग झाल्या, चार पाच फायनल झाल्यात बैलाच्या.
चार पाच फायनल. मग त्याच्यामधली तुमची कोणती अशी आठवण इथली आहे की त्यांनी खूप सुंदर अशी गाडी हे केली आहे?
आठवणीतली
एक पळशी मैदानात झाली होती, बैल आपला कडेने पळाला होता, त्यावेळेस आपण त्यावर फायनल मारली होती.
हा, कोण होतं सोबतीला?
लक्ष होता.
लक्ष होता. ओके. तर अ, आपण बघतोय टेस्टर खूप सुंदर असं आहे आणि त्याची शरीर रच- रचना पण खूप सुंदर आहे. आताचा आपला हा दुसरा सीझन चालू झालेला आहे, तर अ, किती गुलाल झाले त्याचे
हो, आपले कमी तरी फायनलमध्ये आपले जवळपास आज आजच्या सीझन म्हणजे आज दिवाळीच्या दुसऱ्या सीझनला आपले कमीत कमी पंचवीस ते तीस गोळा झालेले वरती घाटावर, आणि बिंजोडचे एक झालेले आहे.
वरती घाटावरती? आता तो बिंजोडचा.
मुंबईत शिलूला झाला एक गुलाल.
ओके. आता तो आपला बिंजोडला आणला घाटावरनं.
हा,
ओके. तर जेव्हा आपल्या घरच्या दावणीला असतो आपला टेस्टर, तेव्हा म्हणजे त्याचं कसं असतं अ, खुराक वगैरे?
लहानपणापासून हिंद केसरी येतो,
लहानपणापासून हिंद केसरी आहे.
हो,
लहानपणापासून हिंद केसरी.
ओके.
तुमचं नाव सांगा.
Sonya fifty fifty मध्ये पळून त्यांना हिंद केसरी राहिलेला आहे.
ओके. अ, कोणत्या साली काका, कोणत्या साली?
दोन हजार एकवीस बावीस.
पहिला आता कुठे आहे? आता काही चोवीस आहे ना, बावीस तेवीसचा हिंद केसरी.
एकवीस, हा, बावीस तेवीसचा. ओके. आपण बघतोय टेस्टर बावीस तेवीसचा हिंद केसरी आहे. अ, त्याला म्हणजे खुराक वगैरे कसं आहे, पोहणी वगैरे टाकतात का?
पोहणी चालू असते.
कोणी कमीत कमी कमी आहे.
कमी आहे. ओके. आणि अ, म्हणजे जेव्हा आपण टेस्टर म्हणजे कुठून खरेदी वगैरे केलाय?
आपण हा दैवत शेठ गोवेकर यांच्याकडून आपण बावीस लाख एक्कावन्न हजारला खरेदी केली आहे.
हा, केलाय.
दोन हजार तेवीसची सर्वात मोठी खरेदी आपली. भगवान शेठ गुरव,
गुरव सिद्धिराज
ओके.
सिद्धराज भगवान शेठ गुरव, कर्जत,
भगवान शेठ गुरव, वैजनाथ कर्जत.
ओके.
रायगड.
आणि आता दाती कसं आहे आपला टेस्टर?
हा
दातीला
दात
आता
चार दात, चौसा आहे.
चौसा आहे, चौसा. हम्म.
ओके. आता चौसा आहे आणि सोन्याबरोबर राहून त्यांनी अ, मैदानी गाजवलेलं आहे
आझाद मध्येच फायनल घेतले त्यांनी, हिंदकेसरी आझाद मध्ये झालेला आहे.
आदतमध्ये डबल डबल हिंद केसरी.
आज कसं नियोजन ठरवून आलंय?
आज एक एक बैल सांगून गाडी जमवली आम्ही
आणि अनिकेत पप्पू दादा ये.
बाबल्यासोबत.
ओके.
पप्पू दादा
तर डबल हिंद केसरी आपला टेस्टर आहे.
ये ये या.
तर अ, आपण बघतोय नियोजनामध्ये मित्रांची कशी साथ असते?
सगळे पोरं विचारूनच असतात, सगळ्या पोरांना एकत्रच असतात पोरं आमचे.
नियोजन आमचा
ओके.
हम्म.
कल्पेश म्हसे आमचं नियोजन करतो, आकाश खडे, पप्पू पप्पू गायकवाड, अनिकेत गुरव, हे सगळे आपले मित्रमंडळी नियोजन करतात.
नियोजन करतात.
हे सगळे आपली मंडळी आहे.
ओके. ही आपण बघतोय इकडे मंडळी आलेली आहे सर्व.
हे आमचे आमचे पप्पू गायकवाड साताऱ्याचे,
साताऱ्याचं,
हा,
रायगाव.
रायगावचे. हे सगळं नियोजन घाटावरचं नियोजन यांच्याकडेच असतो.
बरोबर. आणि घाटावर यांच्याकडेच बैल असतो आपला.
घाटावर यांच्याकडेच बैल असतो.
हा, रायगावला
ओके. ओके. तर दादा, घाटावरती तुम्ही नियोजन करतात, मग को-, अ, कोणत्या पद्धतीने करतात म्हणजे?
आपल्याकडे तीन बैलांचा अड्डा असतो शर्ती, तीन फेऱ्यांचा.
ओके, तीन फेऱ्यांचा.
हम्म.
ओके. आणि आपल्या दावणीला तिकडे वरती कोणते कोणते बैल असतात?
आमचा शेठचा सोन्या एक आहे, एक बारका खोंड आहे अंजीर करून.
हा. ओके.
हम्म.
हा
तर अ, आता अ, रुस्तम हिंद केसरी वगैरे होणार तेव्हा टेस्टर पळणार आहे का?
हा, पळणार आहे ना.
ओके, तर आपण बघतोय अ, टेस्टरची मुलाखत घेतली आणि हे सारे त्याचे सोबतही आहेत. तर अ, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
असाच गुलालाची थाप तुमच्या पाठीवर पडत राहू हीच अ, गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.